नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बिना पाकाचे तोंडात टाकताच विरघळणारे दाणेदार असे रवा बेसनाचे लाडू बनवणार आहोत. लाडू बनवताना तुपाचं प्रमाण योग्य घेतलं आणि लाडूंचं पीठ योग्य भाजलं तर तुमचेही लाडू अगदी मस्त होतील. तुम्हालाही असे रवा बेसनाचे लाडू बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लाडूंसाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूयात. इथे सर्व साहित्य मी एका वाटीने मोजून घेतलं आहे. इथे 3 वाट्या बारीक रवा घेतला आहे, ज्याला आपण 0 नंबरचा रवा म्हणतो तो रवा आपल्याला लाडूंसाठी घ्यायचा आहे. बेसन पीठ 3 वाट्या घेतलेला आहे. पिठी साखरही 3 वाट्या घ्यायची आहे आणि साजूक तूप आपण 1.5 वाटी घेतलं आहे. तूप आपण वितळून मग घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले आपण एका जाड बुडाच्या कढईमध्ये तूप टाकून घेणार आहोत. लाडूसाठीचं सगळं साहित्य आपण घरातील कुठल्याही एका वाटीने मोजून बाजूला काढा. कढईमध्ये आपण मोठे 3 ते 4 चमचे तूप घातलेलं आहे. त्यामध्ये आता रवा घालून घ्यायचा आहे. रवा आपल्याला अगदी बारीक रवा आहे तो घ्यायचा आहे. दिवाळीच्या दिवसात अगदी सहज हा रवा सगळीकडे आपल्याला उपलब्ध असतो. आता गॅस कमी ठेवून हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साधारण 10 मिनिटं आपल्याला हा रवा भाजायला लागतो. मात्र गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, अगदी बारीक गॅसवर आपल्याला हा भाजायचा आहे, म्हणजे रवा सगळीकडनं अगदी एकसारखा भाजला जाईल. लाडूंसाठी तूप एकाच वेळेस न टाकता जसं लागेल तसं आपण टाकणार आहोत. रवा अर्धा भाजण्यात आल्यावर आपण पुन्हा त्यामध्ये थोडं तूप टाकून घेणार आहोत. 3 वाटी रवा, 3 वाटी बेसनाच्या पिठाला 1.5 वाटी तूप अगदी योग्य असं प्रमाण आहे. तूप टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण रवा भाजायला सुरुवात केलेली आहे. रवा छान खमंग बदामी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा थोडा जरी कच्चा राहिला तर मग लाडू खाताना रवा दाताखाली येतो आणि लाडूची मजा येत नाही. हळूहळू रव्याचा रंग बदलायला लागलेला आहे. रवा छान सोनेरी बदामी झालेला आहे, अगदी व्यवस्थित भाजला गेला आहे. आता एका पसरट परातीमध्ये आपण हा भाजलेला रवा काढून घेणार आहोत. आपण एकदा जवळनं बघूयात. रवा अगदी छान एकसारखा सगळीकडनं भाजला गेलेला आहे.
त्याच कढईमध्ये आता आपण बेसन पीठ भाजून घेणार आहोत. आपण बाजूला काढलेल्या तुपामधलं 2 चमचे आपण तूप यामध्ये घातलं आहे. एकदम आपण तूप घातलेलं नाही, जास्त जर तूप एकाच वेळेस घातलं तर मग पीठ व्यवस्थित भाजता येत नाही, त्यामुळे जसं लागेल तसं आपण यामध्ये तूप घालणार आहोत. इथे मी लाडूंसाठी घरची पॉलिश न केलेली हरभऱ्याची डाळ दळून आणलेली आहे, त्यामुळे पिठाचा रंग थोडा फिकट दिसत असेल. मात्र तुम्ही जर पॉलिश केलेली दुकानातली हरभऱ्याची डाळ दळून आणलीत त्या पिठाचा रंग थोडा जास्त पिवळसर दिसतो. घरच्या शेतातल्या डाळीमुळे पिठाचा रंग थोडा फिकट आहे. पीठ जरा भाजलं गेल्यावर आपण पुन्हा त्यामध्ये तूप घातलेलं आहे. लागेल तसं तूप आपण यामध्ये घालणार आहोत. मात्र मोजून 1.5 वाटी तूप आपण संपूर्ण लाडूंसाठी वापरणार आहोत. पिठाच्या जर गुठळ्या होत असतील तर आपण मध्ये मध्ये त्या गुठळ्या मोडून मग हे पीठ भाजायचं आहे. बेसन पीठ भाजायला रव्याच्या दुपटीने आपल्याला वेळ लागतो. शिवाय मध्ये मध्ये येणाऱ्या गुठळ्याही आपल्याला मोडत मग हे पीठ भाजायचं आहे. तुमच्या जर बेसन पिठात जास्त गुठळ्या होत असतील तर अगदी सहज सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे एखादी जाड वाटी किंवा पाण्याचा तांब्या घेऊन आपल्याला ह्या गुठळ्या अगदी सहज मोडता येतात. बेसन पिठाच्या गुठळ्या मोडल्यानंतर पुन्हा आपण याला भाजायला सुरुवात केलेली आहे. गॅस अगदी कमी ठेवलेला आहे आणि वाटीतलं लागेल तसं सर्व तूप आपण यामध्ये वापरलेलं आहे. बेसन पिठाचा छान खमंग असा वास दरवळतो आहे. बेसन पिठाचा रंगही हळूहळू बदामी झालेला आहे. आपण लागेल तसं सर्व तूप यामध्ये वापरलेलं आहे. शेवटचं उरलेलं तूपही आपण पिठामध्ये टाकून घेतलं आहे. एकदम जर आपण सर्व तूप टाकलं असतं तर मग आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित भाजता आलं नसतं, त्यामुळे जसं लागेल तसं तूप आपण यामध्ये वापरलेलं आहे. संपूर्ण 1.5 वाटी तूप आपण यामध्ये टाकलेलं आहे. इथे आपलं बेसन पीठ भाजायला शेवटचे 2 मिनिटं बाकी आहेत. त्याआधी आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. इथे मी काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये टाकू शकतात किंवा नाही टाकले तरीही लाडू खूप छान होतात. तुपावर आपण 2 मिनिटं ड्रायफ्रूट्सही भाजून घेणार आहोत, त्यामुळे लाडूमध्ये त्यांची चव अगदी मस्त येते. लाडू खाताना अजून मजा येते.
बेसन पीठही सगळीकडनं एकसारख्या रंगावर आपण भाजून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित असं बेसन पीठ भाजलं गेलं आहे आणि थोडं सैलही झालेलं आहे. आता आपण हे रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. रवा आणि बेसन पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. 3 वाटी पिठी साखर आपण मोजून बाजूला काढलेली आहे. लाडूंसाठीचं खमंग असं बेसन पीठ भाजण्यासाठी आपल्याला साधारण 25 मिनिटं लागलेले आहेत आणि रवा भाजायला 10 ते 12 मिनिटं आपल्याला लागतात. संपूर्ण साहित्य आपण आता एकजीव करून घेणार आहोत. पीठ जरा गरम आहे त्यामुळे सुरुवातीला आपण उलटणीने हे सर्व कालवून घेणार आहोत. यामध्ये आता आपण वेलदोड्याची पावडर टाकणार आहोत. वेलदोड्याची पावडर लवकर व्हावी त्यासाठी थोडी साखर टाकून मी वेलदोडे दळून घेतले होते, ते यामध्ये टाकले आहेत. त्यामुळे लाडूंना अगदी मस्त अशी चव येते. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. साखर वापरण्याआधी आपण ती गाळून घेतली तर मग साखरेच्या गुठळ्या होत नाही, त्यामुळे पिठी साखर आपल्याला शक्य असेल तर सुरुवातीलाच गाळून घ्या. जरा वेळाने आपलं लाडूंचं मिश्रण हाताने कालवलं जाईल इतपत गार झालेलं आहे. जोपर्यंत आपण याला हाताने व्यवस्थित कालवत नाही तोपर्यंत हे एकजीव होत नाही. आता आपण सर्व व्यवस्थित हाताने कालवून घेणार आहोत. कालवल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला याला परातीमध्ये थोडं दाबून ठेवायचं आहे, म्हणजे ते गार होणार नाही, कारण लाडूंचं मिश्रण जास्त गार झालं तर मग लाडू वळवायला जरा त्रास होतो. त्यामुळे अशा प्रकारे आपण ते दाबून ठेवायचं आहे, जेणेकरून ते बराच वेळ कोमट राहील. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराचे लहान किंवा मोठे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत. फार जास्त तूपही आपण यामध्ये वापरलेलं नाही, त्यामुळे लाडू बसत नाही, व्यवस्थित त्यांचा आकार गोल होतो.
अशाच प्रकारे आपण लाडू वळून घेणार आहोत. तुम्हाला जर लाडूंसाठी तूप कमी वाटत असेल तर पुन्हा तुम्ही तूप गरम करून वरतून टाकू शकतात, मात्र इथे तुपाचं प्रमाण अगदी योग्य आहे. लाडू छान गोल गरगरीत वळता येत आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेतले आहेत. आता आपण लाडू प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हीही अशा पद्धतीने बिना पाकाचे तोंडात विरघळणारे दाणेदार रवा बेसनाचे लाडू नक्कीच करून बघा. घरातील सगळ्यांना खूप आवडतील. तुम्हाला आजचे हे लाडू जर आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.